आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
आरक्षणचे मैदान ते क्रिकेट, जरांगे पाटलांची तुफान फटकेबाजी. आरक्षण मैदान असो किंवा क्रिकेटचे मैदान, जरांगे पाटलांची फटकेबाजी ही दोन्हीकडे पाहायला मिळाली. एकीकडे महाराष्ट्रभर चालू असलेल्या मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटलांच्या शाब्दिक फटकेबाजी ही सगळ्यांनीच पाहिली आहे. त्याचबरोबर आज क्रिकेटच्या मैदानात देखील जरांगे पाटील हे वेगवान गोलंदाजीवर सुद्धा आपल्या शैलीत चांगलीच फटकेबाजी करताना आपणाला पाहायला मिळाले. आंतरवाली येथील क्रिकेट मैदानावर बॉलिंग आणि बॅटिंगमध्ये जरांगे पाटील तेवढेच तरबेज असल्याचं दिसतंय. क्रिकेटचा आनंद घेताना जरांगे पाटलांचा व्हिडिओ चांगला सोशल मीडियावरती सर्वत्र पाहायला मिळत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश आकात.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.